स्पर्धा सुरू होणार आहे. सर्वांनी नाट्यगृहासमोर जाऊन उभं राहायचं आहे सर्वांनी तिकडं.
सावधान.
ही परंपरा आजही ग्रामसेवक मंडळांनी, शिर्डी ग्रामस्थांनी, या ठिकाणी बिजू माझा मित्र आहे त्यांनी, या सगळ्या लोकांनी ही परंपरा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुरू ठेवली, त्याचा आम्हाला अभिमान आहे. म्हणून आज आम्ही वंदे मातरमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आज निमंत्रित केलं आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी आजचं या हनुमान गोट्याचं पूजन ठेवलं. मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण की शिर्डीची परंपरा चालू ठेवण्यामध्ये त्यांचा मोठा या ठिकाणी सहभाग होता आणि आज ते सर्व कार्य आम्हाला करायला मिळतंय, ग्रामसेवक मंडळाला करायला मिळतंय, त्यामुळे आम्ही नशिबान आहोत. मी पुन्हा एकदा आलेल्या सर्व या ठिकाणी पदाधिकाऱ्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि यानंतर गोटा उचलण्याची स्पर्धा लगेचच सुरू होणार आहे. ही गोटा उचलण्याची जी स्पर्धा आहे सालाबादप्रमाणे याही वर्षी होत आहे. ज्यावेळेस ही स्पर्धा सुरू झाली त्यावेळेस कोणीही हा गोटा उचलू शकत नव्हतं. आज अनेक तरुण या ठिकाणी शक्तीची उपासना करून हा गोटा उचलायला सुरुवात झालेली आहे. अनेक जण गोटा उचलतात, परंतु याच्यामध्ये जे शिर्डीकर म्हणून सहभागी होणार आहेत त्यांना यावर्षी सहभाग प्रमाणपत्र देखील दिले जाणार आहे. याच्यानंतर ही स्पर्धा झाल्यानंतर लगेचच द्वार, अ, नाट्यगृहासमोर त्या ठिकाणी चोर स्पर्धा आहे. विविध प्रकारचे बक्षिसं ठेवून त्या ठिकाणी चोरची स्पर्धा होणार आहे. त्या ठिकाणी देखील आपण लगेचच जायचं आहे ही स्पर्धा झाल्यानंतर.
कोणकर दरवर्षी ही बजरंग गोटा उचलत असतात. डॉक्टर असून त्यांनी चांगल्या पद्धतीचा व्यायाम करतात रोज.
सियावर रामचंद्र के, पवन सुत हनुमान के जय जय श्री राम. जय श्री राम. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.
सियावर रामचंद्र के, पवन सुत हनुमान के.
सियावर रामचंद्र के.
या ठिकाणी थोडं थोडं मागे सरका सगळे.
समाधान बनकर यांनी बजरंग गोटा उचल या ठिकाणी चांगल्या पद्धतीने बजरंग गोटा उचलला आहे. या ठिकाणी समाधान समाधान बनकर. सियावर रामचंद्र की जय. यांना आपण सन्मानित करणार आहोत.
गोटा जो आहे तो आम्ही सर्व शिर्डी
मागे सरका सगळे, सगळे मागे सरका, थोडं थोडं मागे सरका. चंद्र की जय.
साईबाबा का साईबाबा के शिरडी में हनुमान जी का मंदिर है, इसमें साईबाबा खुद आते थे और इस मंदिर का जीर्णोद्धार भी साईबाबा जी ने किया है. उस मंदिर के सामने एक पच्चीस किलो वजन का यहाँ पर एक बजरंग गोटा.
त्यानंतरून लगेचच बाळू हा बजरंग गोटा उचलण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर आपले
ओम
या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा बजरंग गोटा उचलल्या गेला आहे.
मंगलम
अजून पाच स्पर्धक बाकी आहे. लावा ताकद लावा, जास्तीत जास्त जोर झाले पाहिजे. शंभरच्या आसपास झाले आहे. चार स्पर्धक बाकी फक्त आता.
मोजत राहा, जोरात मोजा, मोज जोरात. किती झाले? हा, जोरात मोजा. एकशे पंचावन्न, छप्पन, किती झाले? एकसष्ट, एकशे बासष्ट, जोरात. एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट, एकशे चौसष्ट, एकशे पासष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे अडुसष्ट,
एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे.